आणि मला काय वाटतं माहितीये का खांडेकर, ही जी मीटिंग आहे ना ती आपल्या कंपनीच्या बाजूनं होणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ही जी डील आहे ती आपण क्रॅक करायला हवी.
कृष्ण तुला मी ताकीद करतो, कुणाच्या घरी कधी जाऊ नको. कान्हा तुला मी ताकीद करतो, कुणाच्या घरी कधी जाऊ नको.
हे टेंडर खरं तर आपल्याला मिळायला हवं. आणि आज आपल्या कंपनीचे जे सीईओ आहेत ते ऑफिसमध्ये आहेत.
कान्हा तुला मी ताकीद करतो, कुणाच्या घरी कधी जाऊ नको, जाऊ नको नंदलाला, जाऊ नको नंदलाला, लाला, जाऊ नको नंदलाला, जाऊ नको.
खांडेकर, आपल्या कंपनीच्या परफॉर्मन्सची जी पीपीटी आहे ती अशी तयार करा खांडेकर की क्लायंट उडाला पाहिजे. खांडेकर, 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 काय काय मी बोलतोय काहीतरी, आहात कुठे?
आ हा
लक्ष आहे तुमचं?
हा
लक्ष खांडेकर, लक्ष आहे का?
हा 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 सर, हा
आहे लक्ष? मी काय बोललो सांगा,
हा हे सर, हे बोललात ना तुम्ही, आपल्या कंपनीची पोपटी खाऊन क्लायंट उडाला पाहिजे.
काय बोललो मी? हम्म पोपट्या बनवते आपली कंपनी खांडेकर.
हा
पीपीटी, आपल्या कंपनीची पीपीटी, आपला जो परफॉर्मन्स आहे त्याची पीपीटी अशी बनवा की क्लायंट उडाला पाहिजे.
हा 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 नाही ब हो हो सर,
कळत कुठे लक्ष कुठे आहे तुमचं?
हा इथेच आहे सर.
मला नाही दिसत कुठे, काय कशात कशात रमलाय आता? असं असं काहीतरी करत होतात, हे असं विणत होतात काहीतरी, काय चाललंय हे?
नाही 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 सर, ते काय गावी जन्माष्टमी आहे ना आता, तो आमच्या गावी मोठा सोहळा असतो.
हम्म हा,
हा पण मी सांगितलं सर नाही जमणार हे मी त्यांना कळवलंय.
गुड.
हा
हे लक्षात ठेवा शेवटपर्यंत की मी तुम्हाला रजा दिलेली नाहीये.
नाही नाही सर, बरोबर नाही नाही बरोबर आहे.
हा हा हा
पण काय सर, मी गावचा मानकरी आहे ना, म्हणजे जोपर्यंत मी पूजा करत नाही तोपर्यंत सोहळ्याला सुरुवात होत नाही, सुरुवात मी केली पाहिजे म्हणून.
अच्छा. अच्छा, बर, म्हणजे तुम्ही मानकरी आणि आम्ही कोण काम करी.
पण मी त्यांना कळवलं सर, नाही नाही जमणार. हां
हसू नका, सिरियसली विचारतो.
नाही सर.
म्हणजे इथे तुम्ही गावी जायचं, मान घ्यायचा आणि कामं आम्ही करायची.
हां
कंपनीचं काम कोण करणार?
सर आपण करायची सर.
हा, बरोबर ना?
हो सर, हो.
सुट्टी वगैरे काही नाही, कळलं?
नाही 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 सर, नाही नाही.
काम करायचं. हां, हे घ्या, या फाईल्स घ्या.
हां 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 सर, मी मी करतो सर.
हं.
य yes sir, yes sir, yes sir, okay sir.
व्यवस्थित, सगळ्या व्यवस्थित झाल्या पाहिजेत. हां, जा डेस्कवर जा, जा. हं.
का ना तुला मी ताकीद करतो.
खांडेकर, खांडेकर, नाही नाही, नुसतं चला.
सॉरी सॉरी सर, हो सर, हो सर.
पप्पू या, पप्पू पप्पू
पप्पू आवाज काय?
आहे आहे आहे
या, पप्पू पप्पू अये पप्पू, माझा पप्पू,
आहे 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 माझी आहे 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 आहे
पप्पू पप्पू माझं बाय
खांडेकर साहेब,
I I I
bye bye घे. एवढ्या फायली तरी माझं पोरग एवढं सुकडो झालो बाय माझं.
ओ Khandekar Saheb,
I I
ये पोरा, शिपाई तुका हाक मारतो बघ.
I अरे आई, शिपाई ना माझे बॉस आहेत ते.
यो बॉस हा?
वय.
तरी तू कसा साहेब बोलतो हा?
आहे ते टोमणं मारतात.
टोमणं मारतो?
हा स- स-
एवढं सुकडो साहेब, गाव तिच्या घरात कोणी दुसरं कमवत नाही, एवढं सुकडा जरा बघून निवडायचो ना.
आहे त्यांनी माका निवडला नाही.
खांडेकर इकडे या.
ना- स- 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 सर माझी आई आहे.
कोण आहे त्या?
आई आहे आ-
ऑफिसमध्ये आई? आई नमस्कार, बसा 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 बसा. हे आहे आदर, रिस्पेक्ट, हे करा, बसा. काय चाललंय खांडेकर?
नाही सर, काय
ऑफिसमध्ये आई आलेली आहे आणि काय बोलत होत्या त्या सुकडा काय?
नाही नाही सर, आईला असं म्हणजे तुमचा चेहरा बॉस सारखा वाटत नाही म्हणून आईला असं वाटत नाही, बाकी काय नाही सर.
मुळात तुमची आई इथे काय करतेय खांडेकर?
सर मलाही नाही माहिती सर. एक एकच मिनिट, एकच मिनिट सर. सर आहे तू आई सर किती केलंस?
हो. माका विचारतस किती केलंय? ह्यो- ह्यो तुझा बॉस आहे ना, जन्माष्टमी ज्ञानी सुट्टी दिला ना तुका, मग हे माका येऊक नको आहे सर?
आहे, आहे.
खांडेकर, सुट्टी दिली नाही म्हणून आईला नाव सांगितलंय माझं तुम्ही? अरे, लहान आहात का?
नाही सर. नाही सर.
गुंडू, ए, गुंडू.
मला नाही मेला पम्या. अरे पम्या आज कधी इलास? मेला तू पण इलास.
काय मेले गुंडू, कसो आहे?
खांडेकर इकडे या.
जस-
हा काय प्रकार आहे? हे कोण लोक आहेत आणि तुम्हाला गुंडू आवाज देतात ते?
अहो ह्या कायच नाही, ह्यो लहान होतो ना लहान, तेव्हा ह्याका आम्ही गटली म्हणायचो. तो गुबगुबीत होतो ना, गटली म्हणायचो ह्याका आम्ही.
खांडेकर, या तुमच्या नातेवाईकाने माझ्या खांद्याकर ए, माझ्या खांद्यावर हात ठेवलेला आहे, तो काढायला सांगा.
हा?
ए, ए गुंडू, ऑफिस भारी हा.
हा. होय ना?
पिऊ ना काय कपडे दिल्याने आहे?
पिऊ नाही का मी?
पम्या मेला पिऊन आहे, आमचे बॉस आहेत ते पृथ्वी प्रताप.
काय? Sorry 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 sorry.
ए पम्या, ए पम्या, आपल्याला गुंडू सांगायचा माहितीये काय, ऑफिसमध्ये हँगरला कोट लटकवलेला माणूस आहे, ताच आहे हा.
खांडेकर, हे काय?
नाही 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 सर.
हे काय?
Sorry sorry sorry.
मला नका करू सतत सॉरी. आता ही माणसं इथे काय करतायत खांडेकर?
सर, मला माहिती नाही सर.
पम्या, पम्या.
दोनच मिनिटं.
सीईओ आहेत आपले, पीपीटी.
दो- दो- दोनच मिनिटं.
बालू मामा आणि मोरे कुठे आहे?
ते पण इलं.
मग काय?
अरे दादांनो.
वा वा वा, एकदा आलं बाई, बरं.
थोडी गाडी बाजू, ए बाजू, मी काय म्हटलं, ती लिफ्ट मधली पोरगी माझ्याकडे बोलून बघते का नाही?
हा, बोल. काय ता? बरोबर.
बघितलं का नाही एवढी? अरे माझा फ्लेवरच वेगळा.
गावचा बनानाच आहेस ना तू, सगळे बघतातच तुझ्याकडे.
करा करा.
ए गुंडू, आज बघ पाळण्यात बसली आई बघ.
खांडेकर काय चाललंय काय? खांडेकर हा काय प्रकार आहे?
सर मलाही नाही माहिती.
ग्रामपंचायत आहे का तुमची? ऑफिस आहे ना आपलं? आणि गोंधळ काय घालताय ही माणसं?
नाही, बरोबर. नाही सर.
आल्या आल्या वा, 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 वा.
मी यांना आवाज नाही देते ना.
आता कुकारी दिली मग आम्हाला द्या नको.
अहो मी कुकाऱ्या नव्हतो देत, मी यांना विचारत होतो की आल्या आल्या यांनी
मग
सवय आहे ना गावात.
असं. अरे मुळात तुम्ही सगळे हळू बोला.
नाही, नाही.
खांडेकर वरती सीईओ आहेत आपले.
सर, मला माहिती आहे, मला
अरे माहिती आहे, मग हे काय करतायत सगळे इथे?
सर मला नाही माहिती हे का आले तिथे.
पीपीटी तयार करायची आहे खांडेकर.
सर दोनच मिनिटं द्या मला, दोनच मिनिटं द्या. ए ओ नाना नू मोऱ्यानू, हाय सर किती गिलास तुका सांगितलं ना माका सुट्टी नाही म्हणून.
काय हाय सर म्हणजे? अरे काय येडायस काय तू? आमचं ठीक आहे, देवाला कळेल काय रीतीभाती आहेत का नाही?
मग
चालीरीती आहेत का नाही?
म्हणजे?
हा? म्हणजे काय म्हणजे या वर्षी मान तुझा आहे, बरोबर आहे का नाही? मग तुला यायला नको.
का झाला?
हा? अरे देवापेक्षा तुझा साहेब मोठा आहे.
नाही तर काय?
वासाडी पडली त्या साहेबाच्या तोंडावरती.
नाही तर काय?
रजा देत नाही म्हणजे काय तुला? अरे गाव प्याचात पडलाय तिकडे, माहिती आहे?
नाही तर काय?
शेवटी देवळात बैठक बसली, काय ठरणार?
मला माहिती आहे.
बरोबर.
पुजारी बोलला की बाबा तुम्ही मुंबईत जा, हा तिथं त्याच्याकडनं ह्या मानकऱ्याकडनं पूजा करून घ्या, मग आपण जन्माष्टमीचा कार्यक्रम करू पुढचा पुढे.
हा.
हो.
त्या दोन अभंग आणि दोन गजर तुझ्या हस्ते व्हायला हवं.
मग
पण मोरानी एवढा करण्यापर्यंत कोणाक मान देऊन पूजा करून टाकायची ना.
मान दुसऱ्यांना द्यायचा.
याला होलपटवू काय रे इथूनच? हा? अरे असं नाही करून चालत बाबा, जर मान चुकवलं ना तर देव कोपतो. सरपंचावरचा कोपला होता देव.
म्हणजे
म्हणजे म्हणजे काय म्हणजे मागल्या दिवाळीच्या टायमाला त्या सरपंच आला अंगणात, बॉम्ब घेतला ना हातात आणि अगरबत्ती घेतला नशी आणि वातीला लावला. तर आता बॉम्ब टाकायचा की नाही तर अगरबत्ती टाकला ना चुकून आणि बॉम्ब असा ठेवला. जो काय बॉम्ब फुटलाय ह्या साईडची सगळी ग्रामपंचायत जळली त्याची.
काय येईल लगेच.
आहे मग आता
आता काय, आता तुझी मला एक साईड पूर्ण जिल्हा परिषद आहे, गपचूप चल गावाला चल.
चल, चल, बाप, चल.
खांडेकर चाललंय काय?
नाही सर मी बोलतोय त्यांच्याशी.
तुम्ही का- तुम्हीच बोलताय त्यांच्याशी. मला असं वाटतंय तुमच्या ग्रामपंचायतीची मीटिंग चालली आणि मी उपराय कोणीतरी.
या मग इकडे बसा मीटिंगला.
नाही, नाही, मग ये इकडे बसा, पन्नास रुपये द्या आणि भावकीत
थांबा ना.
अरे ए, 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 थांबा, ए, थांबा, मी
मला दोन मिनिटं द्या पम्या, ऐक ना, मला नाही जमणार यार.
मी बोलतोय, मी.
सुट्टी.
ओ ओ पुपुक साहेबांनो.
पुप्पुक नाव आहे माझं, वाटेल ते काहीतरी बोलताय.
पृथ्वीक पृथ्वीक
प- प- हा, त्या ताच काय ता, ह्या बघा.
नाही, सुट्टी मिळणार नाही.
नाही नाही, तुमची अडचण आम्हाला समजताय, पण आमची पण अडचण समजून घ्या.
गुड.
हा.
काय कसं ह्या का तुम्ही पाठवत नाही ना?
नाही.
मग आम्ही इथेच अ, काहीतरी ढोलकीची पूजा करतो. हा म्हणजे कसं आमच्याकडे वेळ नाही आहे, म्हणजे आमच्याचकडे वेळ नाही आहे पुढे करायला.
हा. नाही, बरोबर, बरोबर,
चला रे, घ्या इकडे करू.
इथं चालत चालत.
हा, चालेल, चालेल.
दोन मिनिटात लगेच आटपतो, लगेच दोन मिनिटात.
खांडेकर, पण मी परमिशनच नाही देत.
बुट बघा फक्त. चला, हे.
चल, चल, हे चल, पटकन काढून
हे घे, हे घे बाबा, घे. लगेच लगेच आटपतो.
पुढे घे,
हे घे बाबा, हे बने घे. ओ मुरानू, गारणं घ्या, गारणं घ्या.
माझ्या काल्यात काल्यात.
थांबा, हे काम कर.
अरे मी काय चपलांचा राखणदार आहे का?
एक काम कर बाबा, ही फुलं घे.
घे, घे.
हा, तांदूळ घे त्याच्यात.
बोला बोला बोला.
ही सगळी व्यवस्थित फुलं वर ठेव.
होय, होय, बोला.
हा, चल. हा.
अरे मला
दोन ठेव इथं फुलं.
चला.
तांदूळ दे, तांदूळ घ्या, तांदूळ घ्या, तांदूळ घ्या पटकन.
गारणं घ्या, गारणं घ्या.
घ्या घ्या सगळे.
मी आज बॉस आहे खांडेकर.
हा, त्यांना पण द्या.
सगळ्यांनी मा- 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 मागणं हात जोडा सगळ्यांनी.
घ्या घ्या. सगळ्यांनी हात जोडा.
आणि वय महाराजा मोठ्याने बोलायचं.
होय, होय, होय.
ता- तांदूळ देताय.
हा.
ए देवा महाराजा बारा गावच्या बारा राठीच्या बारा भाई वाटीच्या महाराजा.
तेव्हा महाराजा सालाबाद प्रमाणे आम्ही गोकुलाष्टमीचा कार्यक्रम करताव आणि त्याची पूजा इथं आम्ही करताव आहे, ती मान्य करून घे रे महाराजा.
सर मध्ये मध्ये ते वय महाराजाला वय महाराजा बोला, ते बोलावं लागतं.
आणि हा, त्याच प्रमाणे आमचं बालगोपाल दहीहंडी फोडताना त्यांचा हातपाय सुखरूप ठेव रे महाराजा.
काय यार,
आणि ह्या वर्षी हा जो काय आमचा हा कार्यक्रम तो व्यवस्थित पार पडू दे. आणि आमचा हा जो पशा आहे तर पशाला जर पुढच्या वर्षी रजा भेटली नाही तर हा ऑफिस जळून जाऊन दे रे महाराजा.
नाही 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 महाराजा, अरे काय बोलताय?
नाही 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 सॉरी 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 साहेबांनो सॉरी.
नाही महाराजा,
ए वसाड्या थोडं माइल्ड कर, बॉसची तिरडी उठू दे एवढं.
काय काय बरं बुवाची तिरडी उठू दे रे महाराजा.
वय
नाही.
तर द्या महाराजा, वडाची साल पिंपळाला लाव आणि पिंपळाची साल वडाला लाव. साहेबाच्या जागी पशाला येऊ दे आणि पशाच्या जागी साहेबाला जाऊन दे रे महाराजा.
वाय महाराजा.
हे करायचं तुम्हाला?
न- न- नाही सर,
वड्याची साल पिंपलाला, पिंपलाची वड्याला करायचं आहे.
न- नाही सर, ते वय वय महाराजा बोलायची पद्धत असते सर.
बॉसच्या जागी यायचं तुम्हाला. मग हे
सर लगेच भजन आठवतंय. चल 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 घे बाबा, हे घे, चल चला रेडी आहे, चला बोला पुंडलिक वरदे
झालंय ना आता हे, आता हे संपलेलं आहे. खांडेकर,
हरी विठ्ठल
हे संपवा हे.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की
खांडेकर,
जय जय
प्रथमेश बुवा की हरी हर
मा
महादेव.
देव.
खांडेकर,
गोकुळाला राधे गोकुळाला, गोकुळाला राधे गोकुळाला, वेड तुझा काना लावी, वेड तुझा काना लावी, वेड तुझा काना, दया दुधाचे माट फोडी घाली तो धिंगाणा लावी, वेड तुझा काना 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 लावी.
खांडेकर, ऐका त्यांना. खांडे खांडेकर, खांडे खांडे खांडेकर, खांडे, आई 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 आई, खांडे खांडेकर, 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 माझं ऐका. खांडे हॅलो, गोकुळ बोलतोय कानातून. हा हॅलो हॅलो, पृथ्वी बोलतोय, बोला sir. Yes sir, yes sir, बोला सर. सर आवाज नाही सर, नाही ऑफिस माझ्या केबिनमधून नाही सर, नाही सर, खाली ते आपल्या हे कंपाऊंडच्या बाहेर कुणीतरी भजन करत असेल, श्रावण आहे sir. Yes yes sir, no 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 no, केबिनमध्ये कुणीच नाही आहे, केबिनमध्ये मी आणि खांडेकर.
नाही सर, नाही, आम्ही हे करतोय, पीपीटी बनवतोय दोघं. तमाशाचा फड आहे का? थांबा ना दोन मिनिट, दोन मिनिट थांबा. Yes sir, oh yes sir, yes. मी एक पंधरा मिनिटात येऊ? हां, मी पीपीटी फायनल करतो आणि येतो. Yes sir, yes, thank you sir, have a good day. Yes. Job जाईल आपल्या दोघांचा. खांडेकर, तुम्हाला मूर्ख आहात का तुम्ही? सीईओ आहेत वर, आवाज जातोय वरती, का गोंधळ घालताय? ही जागा आहे का हे सगळं करायचं?
मरण बस झालं, सीईओ वरती आहेत, बस झाला.
अबे त्याच्यावरती देव आहे ना, देव भडकला तर पहिला सगळ्यांना कातलावर आपटेल, पहिला शिवला आपटेल.
हो नाही नाही, हो झुपूक साहेब.
झुपूक नाव नाही आहे माझं, पृथ्वीक नाव आहे माझं.
ह्या बघा, तो मानकरी आहे.
हा मग
त्याच्याशी मोठ्या आवाजात बोलू नका. त्याने आता पूजा नाही केला ना, देव त्याचा सालिंदर करेल.
बरोबर.
होय, तो सुट्टीत येतो ना, माझ्या कुशीत झोपतो. सालिंदराने काटे टोचले तर कितीला पडतील माका?
नाही तर का, आणि अर्ध्या रात्री म्हातारी फुटली मग
काय
बालू भाऊजी काय बोलतो?
म्हणतो बरोबर बोलतो तो.
पण म्हणजे आता एवढं केलं पुरेसं नाहीये.
अरे कसं म्हणजे काय, आताच आपण एक गाणं घेतलेलं आहे, तेव्हा कुठं देवाने आपल्याकडं असं बघितलंय माहितीये तुम्हाला?
बरोबर.
दुसरं गाणं घेतलं ना तर तो आपल्या डोक्यावर पण हात ठेवी.
बरोबर.
लवकर दुसरं गाणं घ्या. काय
खांडेकर, खांडेकर,
हळूहळू आवाजात बोल, दुसरं गाणं चल चल चल.
नाही घ्यायचंच नाही माझं. ऐक, आज बॉस आहे मी.
कृष्ण तुला मी ताकीद करतो, कुणाच्या घरी कधी जाऊ नको. कृष्ण तुला मी ताकीद करतो,
या आवाजात, या आवाजात संपवा.
जाऊ नको नंदला, जाऊ नको नंदलाला, जाऊ नको नंदलाला, जाऊ नको नंदलाला.
मी पण करतो, मी पण करतो, पण नका, बास करा आता. हे घ्या कुश. मी माझं हे सर, माझा ह्याच्यात काहीच हात सर, मी फक्त त्यांना
माझ्या ऑफिसमध्ये हे काय चाललंय? हसताय?
नाही सर.
माझ्या ऑफिसमध्ये हे काय चाललंय?
सर सर ऍक्च्युली सर,
या ऑफिसमध्ये भजन का थांबलं? गेले कित्येक वर्ष मी मिस करतोय. अरे मी कुठायचाय? अरे अरे तू कित्याक थांबलस? वाजव जाऊ नको नंदलाला, जाऊ नको नंदलाला, जाऊ नको नंदलाला, जाऊ नको.